दरम्यान बनावट शालार्थ आयडीद्वारे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी नियुक्त्या करून सरकारला कोट्यवधींचा चुना लावल्याच्या घोटाळ्याची मुख्यमंत्र्यांनी गंभीर दखल घेतली आहे. नागपूर विभागात पाच अधिकाऱ्यांना अटक करण्यात आली. सूत्रांच्या माहितीनुसार विभागात झालेल्या पाचशे ऐंशी नियुक्त्यांची चौकशी सुरू करण्यात आली आहे आणि या नियुक्त्या रद्द केल्या जाण्याचीही शक्यता आहे. विशेष म्हणजे बोगस नियुक्ती सिद्ध झाल्यास घेतलेल्या पगाराची रक्कम सुद्धा वसूल केली जाणार आहे. अधिक माहिती घेऊयात प्रवीण मुधोळकर यांच्याकडनं. प्रवीण, मुळातच या संपूर्ण बोगस पद्धतीनं झालेल्या भरती प्रकरणात महत्त्वाचे अपडेट समोर येत आहेत, काय आणखीन माहिती?
या संपूर्ण प्रकरणामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा जो घोटाळा झाला आहे आणि भाजपचेच माजी आमदार, भाजपचे नेते नागो गाणार यांनी अशा शक्यता अशी व्यक्त केली आहे की दोनशे कोटी रुपयांचा हा घोटाळा आहे. त्यामुळे संपूर्ण प्रकरणामध्ये जो पगार आतापर्यंत उचलला गेला आहे तो संपूर्ण पगार हा त्या त्या लोकांकडून वसूल केला जाईल. त्यामुळे अशा पद्धतीने शासनाची फसवणूक केलेली आहे. आता या प्रकरणामध्ये दोन्हीकडून फसवणूक झाली आहे. काही प्रकरणामध्ये जे उमेदवार असतात त्यांची फसवणूक केली जाते. या या ठिकाणी असं नाही आहे, जे उमेदवार आहेत त्यांनी सुद्धा पैसे दिलेले आहे, लाच दिलेली आहे. त्यामुळे अधिकारी आणि जे लोक नोकरीवर लागले दोघांनाही माहित आहे की या नियुक्त्या ज्या आहे या बोगस आहे, कारण की अनेकांकडे डी एड बी एड अशा कुठल्याही पदव्या सुद्धा बोगस होत्या. त्यामुळे या प्रकरणामध्ये जे दोषी आहेत त्यांच्याकडनं त्यांचे त्यांच्याकडून ही त्यांच्या संपत्तीतून किंवा त्यांच्याकडून ह्या सगळ्या घोटाळ्यातले पैसे जे आहेत ते वसूल केले जाणार आहे आणि कायद्यामध्ये तरतूद सुद्धा आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी असे मौखिक आदेश सध्या दिलेले आहे की घोटाळ्यातली जी जेवढ्या पैशाचा घोटाळा झाला आहे, जेवढे पैसे पगार उचलला आहे लोकांनी किंवा लाच घेतली आहे, त्यामुळे हे सगळे पैसे जे आहे ते वसूल केले जातील.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी प्रवीण.